Good morning. आज सकाळी सकाळी पाऊस चालू झाला आहे. Leo चल, भिजू नको, चल इकडे. ए, ए, श, श, श. फांदी नको तोडू, चल इकडे. हे कोणाचं आहे? हे कोणाचं आहे Leo? कोक कोक कोक. चल इकडे, बस खाली, बस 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 बस. थोडे दोन तीन घास राहिले की खाऊन बस. मध्येच पाऊस यायला लागला. बस बस बस. Good boy. पाऊस येतोय ना, जा जा, जा. पावसाला दमच नाही, थोडंसुद्धा उघडा नाही. किती पाऊस येतोय ना. आम्ही बाहेर पावसात बसलो होतो, पाऊस आला. Leo म्हणला चल पळ, पाऊस आलाय. Leo लगेच त्याचा बिछाना घेऊन पळतो. व्हिडिओ नाही काढता आला कारण घाई होती. बरोबर त्याचा त्याचा बिछाना घेऊन तोंडात लगेच पळायला लागला. भिजू नको रे आता, सगळे कपडे ओले होते. जेवण झालंय, मस्तपैकी मेकअप झालाय आता. आता तू झोपू शकतो Leo, हा पावसाचं मस्त कूलर लावून. नुसता पाऊस. इकडं दे Leo, मग मग घेऊन पळालाय, फार चिमटून टाकलाय. धरला धरला, इकडं ते इकडं लोटू, धरला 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 धरला. कुठं गेला तो लोटू? मग दे. नाही द्यावा लागन, जेवा लागन. धरला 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 धरला. दे इकडं चाल.
पावसात खेळतोय पोरगा. दे इकडं दे. अयो पार चिपून टाकलाय. मम्मा लिओने मग घेतलाय. जर्मन के बच्चे. अयो लागलं ना मला. आगाव Leo आहे, नुसतं आगाव आहे. Leo the German shepherd. कसा मग केलाय त्याने. तो बघतोय तुमचा आवाज ऐकतोय. दमला पळू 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 दमला. घरात चल, तुला बोलू घरात बाळा. किती पाऊस येतोय आणि हा नुसता भिजत राहतोय. Leo का भिजतो? या इकडे चल. पाऊस बघ किती येतोय. यो लय पाऊस आलाय ना, सगळीकडे चिखल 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 झालाय. अयो Leo रानात तर सगळं पाणी पाणी साचलंय. इकडून वाहत आहे पाणी पाणी वाहत्या पाण्याला भुंकतोय. वेगळं दिसतोय ना पाऊस. पाऊस म्हणते त्याला, पाऊस. रानात सगळं पाणी साचलंय. Leo शिला कसं जायचं आता? नेणाराच घसरण सारखं. हम्म कपडे वाळायला टाकलेत ते मनूचे. उतर खाली.
पाऊस काही थांबायचं नाव घेत नाही. कोण दिसलं? पूर्ण भिजलाय पोरगा. हे पोरगा नुसता भिजतोय, आजारी पडशील ना. कंटाळा आलाय पावसाचा, त्याला नाही आला. काही न खाऊ. धरला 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 धरला.
मी तुझ्यासाठी काय बनवली? चपाती. तुझी फेवरेट आहे ना? सांग. तुला
दाखव तुझी चपाती. मनू की रोटी गोल गोल. मनूने Leo साठी चपाती बनवली. थांब तेवढे खाऊ दे. फाडली का खाली? नाही, तोंडात आहे. घेऊन गेला ते तोंडात तिकडं बसायला. टाकून दिली काय? Leo तुझ्यासाठी म्हणून बनवली चपाती. अगं तू माती चाटायला लागला म्हणून पडली ग तोंडातून त्याच्या. दाखव दुसरी.
ही मोठी आहे.
मोठी आहे ना?
हम्म, कुठे गेलं? हो,
खातोय ग खातोय हो. आणि ती म्हणती जा बाई तुम्ही आमच्या चपात्या नाही खात.
आणि तुम्ही खातच नाही आमचे.
खाल्ली हो बघ, खाल्ली
तर या वाटते. अरे
खाल्ली. गेला घेऊन बघ, खाल्ली. अगं
मी चालले आता बिग बॉस बघायला. बाय मित्रांनो, Good night.
Bye, good night. खाल्ली? पावसाचं पाणी कसं साचलंय. म्हणून चपाती बनवली होती ना तुझ्यासाठी, गोल गोल चपाती खाल्ली ना तू? मनू की रोटी गोल गोल. तिथंच काय बघतोस बरं तू सकाळपासून? काय प्लॅन काय आहे तुझा? पाणी प्यायचंय म्हणून बघ तुझ्यासाठी चपाती बनवली गोल गोल. इतकी तहान लागली? थंड वातावरण आहे, पाऊस पडून गेलाय आता.
चल चल तिकडं चल, कोण नाही इथं, गेली म्हणून तिकडं चल. गेली ती घरात आता. आता काय वाट पाहतो? झाल्या दोनच केल्या तिने चपात्या. चल या, दोनच केल्या तिने, जास्त नाही केल्या. पाण्याचे थेंब कसे साचलेत झाडावरती, दिसतायत का? लिओने काय घेतलंय बघा खेळायला आता, ड्रामाचं झाकण. यो त्याला खेळेत असे टोचतील ना मग. यो दे नाही पण. ह्याव ह्याव Leo नको ना रे तोडू. दे इकडे चल. कसं चाललंय तोंडात घेऊन Leo? ठप धरला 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 धरला. आगाव आगाव Leo, आगाव. दे इकडे चल. घेऊ मी? आळस देतोस. चल पाऊस यायचा आहे, पाऊस यायचा आहे परत. <laughs> अयो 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 पडलं. गाडी खाली गुतलंय बाळा ते. जमतंय का? रा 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 जमलं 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 जमलं. आगाऊ Leo आहे नुसतं आगाऊ. काही पण खायला आवडतं याला, प्लास्टिकचं तोडायला. इकडं बघ Leo. चलो बाय, गुड नाईट.